कोकणचा बुलंद आवाज, Kokan 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan 24 तास.
जातीय सलोखा कायम राखणे प्रत्येकाची जबाबदारी असल्याचे परखड मत उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. उदय सामंत यांनी रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना व्यक्त केलं आहे.
शेवटी जातीय सलोखा आपल्याला राखला गेला पाहिजे. मी अनेक वेळा हे सांगण्याचा प्रयत्न माझ्या विधानसभेच्या अगोदरपर्यंत मी करत होतो, परंतु काही लोकांनी त्याचा विपर्यास केला. पण त्याच्यानंतरच आता सौगात मोदी सुरू झालं, म्हणजे तुम्ही बघितलं असेल आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की मागच्या 2 दिवसामध्ये 290 GR जे आम्ही काढलेले आहेत त्याच्यामध्ये नागपूरमध्ये हज हाऊस बांधायला देखील 1 कोटी 90 लाख रुपये दिलेले आहेत. त्याच्यामुळे सरकार हे सगळ्यांना बरोबर घेऊन चाललं आहे. आमची भूमिका काय आहे? जो देशामध्ये राहतो आणि देशाच्या विरोधात कारवाई करतो तो देशद्रोही आहे, पण जो मुस्लिम देशामध्ये राहतो आणि देशावर प्रेम करतो त्याला नाकारण्याचा कुठं काय संबंध येतो? पण त्यांनी देखील आता कालचा काही ठिकाणचा प्रसंग आहे, काही ठिकाणी अलिमिया काजी साहेब देखील मान्य करतील, काही लोक मुद्दाम कळ काढण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे दोन्ही बाजूनं थांबलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीला जातीय रंग लावू नये ही माझी विनंती आहे.
माझी एक सूचना आहे तुम्हाला सर, माझी छोटी सूचना आहे. हे सचिन, एक सूचना फक्त.
हा, थांब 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 थांब, त्याला विचारतो.
नाही, एक छोटी सूचना आहे. आपण ना जे शांतता कमिटी बैठक आहे ना, ते दर महिन्याला व्हायला पाहिजे. आपण काय करतो, गणपती आले, मोहरम आले, दिवाळी घेतो, नंतर आपण घेत नाही.
शांतता कमिटी मी पुढच्या 15 दिवसामध्ये जाहीर करतो.
अच्छा.
सर, एक वेगळा प्रश्न सर.
पहिले
सर,
पेटवायला कोण पेटवायला?
त्याला माहिती आहे, मी इजरायलाचं काम करतो.
हा, बोल बोल.
सकाळी चाफे म्हणजे निवळी जयगड रोडला चाफ्यात ऍक्सिडेंट झाला आणि तिथे एक तरुण दगावलेला आहे.
हो हो हो.
तर तिथल्या आता स्थानिकांकडे परत तो विषय म्हणजे याचा अवजड वाहनांची वाहतूक हा विषय परत ऐरणीवर आलेला आहे. तिथे उद्योगमंत्री म्हणून आपली
जवळजवळ 1.5 किलोमीटर त्याने फरफडून नेला.
नाही, मी त्याची माहिती घेतली, मला SPनी पण त्याच्यामध्ये ब्रीफिंग केलेलं आहे. पहिली गोष्ट की जे मगरूरपणानं गाड्या चालवतात आणि मगरूरपणानं जेटी वापरायला दिली याचा गैरवापर करून ते मालकच बनलेले आहेत, ते जेटीचे किंवा रस्त्याचे असं करतायत, त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशा मी सूचना दिलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये आपण काय म्हणतो की प्रत्येक गोष्ट झाली की त्याला कंपनी जबाबदार आहे, पण कंपनीनं ते कोणाला दिलं आहे?
ठेकेदार.
त्या ठेकेदाराला दिलं. आणि ठेकेदार जर असं वागत असेल तर मी आज दिल्याच सूचना, काय सूचना द्यायच्या त्या.
तर मेन त्याच्यामध्ये काय माहिती आहे, ओव्हरलोड वगैरे गाड्या नेणे, काय RTO नेमकं काय करतं, RTO विभाग त्याला जरा जागे करा, ते नेमकं करतात काय?
नाही, RTO विभाग हा नंतरचा विषय आहे, परंतु याच्या बाबतीमध्ये तो जो प्रसंग घडला आहे तो मला SPनी ब्रीफ केलेला आहे, त्याच्यावर मी योग्य ती कारवाई करतो.
चालवणाऱ्या
ठीक आहे, आता मला पुढे जरा कार्यक्रमाला जायचं
नवीन जे उद्योग घोषणा केला होता ना.
रत्नागिरी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्ये आता फक्त क्रिकेट सामनेच होतील असा विश्वास पालकमंत्री डॉ. उदय सामंत यांनी व्यक्त केला आणि त्या ठिकाणी आता नाईट सामने सुरू होण्याच्या दृष्टीने लाईटही लावली जाणार असल्याचंही सांगितलं.
करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण अनेक ठिकाणी स्टेडियमवर गेल्यानंतर, म्हणजे नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियमवर गेल्यानंतर नाईट क्रिकेटसाठी जे लॅम्प लावले जातात तो देखील लॅम्प लावायचा निर्णय आपल्या स्टेडियमवर आजच्या बैठकीमध्ये घेतला आणि फक्त एक्सक्लुझिव्ह क्रिकेटसाठीच ते आता वापरलं जाईल अशा पद्धतीचा निर्णय आम्ही घेतला.
लॅम्प ना सर, म्हणजे दिवे.
लॅम्प ते असतात ना, हां, दिवे लाईट मोठे
लाईट मोठे
पण किती अजून किती
IPLला वापरतात.
त्याच्यावर
वेळ लागेल
हां
किती खर्च साहेब?
पूर्ण व्हायला?
हां, तर 2-1 कोटी रुपये होईल, 2 कोटी रुपये होईल.
नाईट क्रिकेट ह्याच्यावर लाईट किती? 2.
स्टेडियम
100 दिवसा कार्यक्रमात काय नेमकं झालं?
अरे हे उद्या थांब
थांबा जरा, स्टेडियम पूर्ण व्हायला किती कालावधी लागेल?
एक 3 महिने हा पावसाळा जावा लागणार, कारण त्यात लॉन लावायचा आहे ना.
साहेब. थोडक्यात मी आता ह्या स्टेडियमवर फक्त क्रिकेटच थांबतात, बाकी काय ना? हा निर्णय झाला काय?
कारण त्याच्यासाठी दुसऱ्या खेळासाठी आपण स्टेडियम केलं 20 कोटी रुपये खर्च करून, त्याचं उद्घाटन देखील 2 ते 3 महिन्यामध्ये होईल.
हा चांगला निर्णय आहे, हा चांगला निर्णय आहे,
MIDC हां, सिंथेटिक ट्रॅकला पण आज आम्ही परमिशन दिली 3 कोटी रुपयाला.
हा निर्णय चांगला आला की फक्त ओनली क्रिकेट, तिथे काही कार्यक्रम सभा सगळं बंद.
हां, वनली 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 क्रिकेट
नाही साहेब, हे आता
काय आपले प्रजासत्ताक कसं होईल ना तेवढं.
ते बघू आपण, अजून काही निर्णय नाही घेतले तर.
हा, तेच म्हणतोय, विचारतोय दोनच.
पोलीस ग्राउंड चांगला आहे एवढा मस्त की.
असं नाही मला.
साहेब, 100 दिवसांचा जो प्रोग्राम होता मुख्यमंत्र्यांचा, त्याच्यामध्ये काय आढावा?
हां.
100 दिवसाच्या प्रोग्रॅममध्ये 2 महत्त्वाचे निर्णय होते की पोलीस स्टेशन स्मार्ट करावी, म्हणजे लॉ अँड ऑर्डर झाल्यानंतर पोलिसांना जे ट्रेनिंग होतं, पोलिसांसाठी जी आयुधं आहेत ती कशा पद्धतीनं चांगल्या ठिकाणी ठेवली पाहिजेत, त्यांना ती हाताळता व्यवस्थित आली पाहिजेत, ह्या ज्या काही गृह खात्यानं सांगितलेले बाबी होत्या त्या देखील आपल्या जिल्ह्यानं पूर्ण केल्यात. आपला जिल्हा त्याला आपण मराठीत असं म्हणूया सुखकारक जीवन त्याला नाव आहे, बरोबर ना? हां, सुखकारक जीवन नावाचा एक त्याच्यामध्ये आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक माणसाला कार्यालयामध्ये आल्यानंतर सुखी होऊनच बाहेर गेलं पाहिजे अशा पद्धतीचा जो कॉन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये आपण 99% काम केलं आहे जिल्ह्यानं. काही ठिकाणी आता जे काम राहिलं ते 15-20 दिवसामध्ये पूर्ण होईल, कारण 16 तारखेपर्यंतची ही मुदत आहे पहिल्या 100 दिवसाची.
सगळ्या शासकीय कार्यालय की जिल्हा?
सगळी शासकीय कार्यालय, सगळी शासकीय
सर, प्रलंबित अर्ज किती होते या दरम्यान आणि ते सगळे निकाली निघाले प्रशासकीय?
नाही, हा प्रलंबितचा विषय नाही, हे इन्फ्रास्ट्रक्चर कशी असली पाहिजे आणि प्रलंबित
पक्ष आणि जात धर्म न पाहता गुन्हेगारावर कारवाई करावी असे सक्त आदेश आपण पोलीस अधीक्षकांना दिले असल्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत पत्रकारांबरोबर बोलताना म्हणाले आणि उद्योग विभागाने 100 दिवसांच्या कार्यक्रमात मोठी वाटचाल केली असल्याचंही सांगितलं.
दिलेली आहेत, पण मी त्यांना क्लिअर कट सांगितलं, जर मुद्देमाल सापडलेला आहेत करतायत त्यांना तडीपार करा. तडीपार केल्यामध्ये एक दहशत होईल. एक मी आठवण म्हणून सांगतो, ज्यावेळी पहिल्यांदा कारवाई सुरू झाली होती तेव्हा अडऱ्या नामक एक हां हां, त्याच्यानंतर निधन झालं, पण त्याला देखील उचलून आत टाकलेलं होतं पोलिसांनी.
ॲड्रेस
आणि मी आत्ताच कुलकर्णींना सांगितलं, SPना, की कुठच्याही परिस्थितीमध्ये हे थांबलं पाहिजे, अशा पद्धतीनं कारवाई करा. पक्ष बिक्ष जात धर्म काय बघायचा नाही, असेल त्याच्यावर कारवाई करा. आणि म्हणून जे प्रस्ताव ड्रग्समधले 7 ते प्रस्तावित करतायत त्या सातीच्या साती लोकांना तडीपार करण्याच्या मी सूचना केलेल्या आहेत.
साहेब, काय होते माहिती आता?
चांगलं आहे.
कॉलेजची पोरं ना 100 रुपयात मुंबईत पुडी मिळते, 5 आणतात आणि 200 रुपयाला विकतात. पटकन एका दिवसात 700-800 मिळतात. एक आपल्याला ओंगायला ठेवतो आणि बाकी विकून टाकतो.
चला पुढं.
साहेब, दुसरा आता 100 दिवसात आपण उद्योग विभागाचा आढावा घेतला, काय जाणवलं आपल्या ह्या बाबतीत सर?
नाही, मी सकाळी उद्योग विभागाचा आढावा घेतला. मी अभिमानानं सांगतो की आमचा विभाग हा 100%च्या दृष्टीने वाटचाल करतोय. आमच्यापैकी आम्हाला जे काही 20-22 पॉईंट मुख्यमंत्री मोदयांनी दिले होते त्यातल्या 15 ते 16 ठिकाणी आम्ही 100% पूर्ण केलेला आहे. खादी ग्रामोद्योग माझ्याकडे विभाग आहे, त्यानं तर 100% पूर्ण केलेला आहे. माझ्याकडे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आहे, आम्ही 135% उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे, त्याच्यामध्ये रत्नागिरी देखील आहे. त्याच्यामुळे असं उद्योग विभागानं आणि मराठी भाषेनं 100%कडे वाटचाल सुरू केलेली आहे.
100 दिवसामध्ये रत्नागिरी जिल्ह्याला काय मिळालं हा माझा प्रश्न, आपलं उत्तर साहेब काय असेल?
आता 100 दिवसामध्ये काय मिळालं ह्याच्यापेक्षा मागच्या 2.5 वर्ष रत्नागिरी जिल्ह्याला आपण देतच आहोत, बरोबर आहे. आता या 100 दिवसामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक मिळालं, त्याच्यानंतर 100 दिवसामध्ये 3D multimedia show सुरू झाला, 100 दिवसामध्ये फुल फ्लेज छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी सुरू झाली, 100 दिवसामध्ये 160 कोटी रुपये आता आम्ही वर्ग करतो आहे प्राणी संग्रहालयाचे, ते काम सुरू होईल. त्याच्यानंतर आरेवारेमध्ये इको टुरिझम सुरू करतो आहे, तो होईल. त्याच्यानंतर लांजामध्ये शिवसृष्टी आपण करतो आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असावा हा धोरणात्मक निर्णय आपण घेतलेला आहे. त्यामुळे जिल्ह्याला देखील भरपूर मिळालेला आहे.
आरेवाऱ्यात काय करतो?
Eco tourism.
काय करतो?
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.